दिवसेंदिवस मात्र सोन्याचे भाव सातत्याने वाढत आहेत. लवकरच सोनं हे 80,000 देखील भाव स्पर्श करू शकतं, अशी माहिती तज्ज्ञांकडून व्यक्त केली जात आहे. कारण की आता दसरा झाल्यानंतर नुकतीच लग्नसराई सुरू होते. त्याच अनुषंगाने मात्र आता सातत्याने दिवसेंदिवस सोन्याचे भाव वाढत आहेत. नेमकं सोन्याच्या बाजारभाव सध्या काय आहेत ते आपण सविस्तर पाहूया. कारण की सध्या 22 कॅरेट सोन्याचा भाव हा प्रति 100 ग्रॅम सोन्याचा भाव हा 68,950 इतका आहे. तर 24 कॅरेट सोन्याचा भावामध्ये म्हणजेच 75,400 रुपये इतका आहे. तर 18 कॅरेट सोन्याचा भाव हा 56,290 रुपये इतका आहे. तसंच मुंबई येथे 1 ग्राम म्हणजेच 22 कॅरेट सोन्याचा भाव हा 68,080 इतका आहे. तसंच दिवसेंदिवस सोन्याचे भाव मात्र चांगलेच वाढत आहेत. त्यामुळे आता सोने कधी आणि केव्हा खरेदी करावे हा प्रश्न मात्र आता ग्राहकांना पडत आहे. तसंच चांदीचा भाव देखील काल किरकोळ किमतीने घसरला, मात्र आज पुन्हा एकदा चांदीने मोठी उसळी देखील घेतली आहे.